हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच अपडेट्स पाहत राहा. तो सगळ्यांच्या हरकती लक्षपूर्वक पाहत होता. इशिता नेमकं काय करत आहे हे जाणून घ्यायचं त्याला होतं. अनयाला मेसेज पाठवल्यानंतर इशिता जान्हवीला म्हणते, मम्मी एक कल्पना सुचवते, तुम्ही आणि पप्पा दोघं एकत्र जा, मी आणि कबीर वेगळे जाऊ आणि अनया सोहेलसोबत म्हणजेच भावासोबत येईल. असं केल्याने आपली आपली शॉपिंगही होईल आणि सगळे एकमेकांना भेटूही शकू. इशिताचं बोलणं ऐकताच जान्हवी खन्ना मोहन खन्नांकडे पाहू लागते. खरं तर ही गोष्ट ऐकून मोहन खन्नांनाही थोडं आश्चर्य वाटलं होतं, पण इशिता असं का बोलते हे त्यांना चांगलंच कळत होतं, कारण इशिताला त्यांचं सत्य माहिती होतं. कबीरलाही याची अजिबात अपेक्षा नव्हती. तो आपल्या वडिलांना चांगलंच ओळखत होता. त्याला असं वाटत होतं की इशिता मुद्दाम आपल्या आई-वडिलांना जवळ आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला याबाबत काही हरकत नव्हती, पण त्याचे वडील ज्या पद्धतीने त्याच्या आईकडे पाहणंही टाळत होते ते कबीरला सहन होत नव्हतं. म्हणूनच तो कधीच इच्छित नव्हता की त्याचे आई-वडील एकत्र बाहेर जाऊन कपलसारखे फिरावेत, कारण जेव्हा, जेव्हा ते दोघं बाहेर गेले आहेत तेव्हा त्यांच्यात शंभर टक्के भांडण झालंच आहे. अशा परिस्थितीत जान्हवी खन्ना नाराजीने म्हणते, अजिबात नाही, मी त्यांच्यासोबत जाणार नाही. तसंही हे स्वतः माझ्यासोबत येणार नाहीत. विश्वास नसेल तर त्यांनाच विचारा. जान्हवीचं बोलणं ऐकून इशिता हसत म्हणते, पापा. इशिताने एवढंच म्हटलं होतं. तेवढ्यात मोहन खन्ना आपल्या जागेवरून उठत म्हणतात, मला काही अडचण नाही. तुमची मम्मी जायला तयार असेल तर मी नक्की जाईन. तसंही घरात राहून खूप कंटाळा आला आहे. थोडी शॉपिंगही होईल आणि मोकळ्या हवेत फिरायलाही मिळेल. हे ऐकताच इशिता खूप खुश झाली. मात्र जान्हवी खन्ना पूर्णपणे गोंधळी गेली होती, कारण तिला अशी अपेक्षा अजिबात नव्हती. तिला वाटलं होतं की मोहन खन्ना सरळ नकार देतील. याआधीही अनेक वेळा तिची आई म्हणजेच जानकी खन्ना मोहन खन्नांना बाहेर जाण्यासाठी समजावत राहिली होती, पण प्रत्येक वेळी ते कुठलं ना कुठलं कारण सांगून नकार देत होते. मग आज इशिताने फक्त पापा म्हटलं आणि ते इतक्या लवकर कसे तयार झाले? नक्की या दोघांमध्ये काय बोलणं झालं आहे? कबीरला मात्र खूपच संशय येत होता, म्हणून त्याने नाश्ता अर्धवट सोडला आणि इशिताकडे पाहत म्हणाला, मी आत्ता ऑफिसला निघतोय, संध्याकाळी ड्रायव्हरला पाठवतो, तू थेट ऑफिसला ये.
हे बोलून कबीर तिथून निघून गेला. कबीर गेल्यानंतर इशिताने आपला फोन पाहिला. अनया अजूनही कॉलवर होती. हे पाहून इशिताने फोन स्पीकरवर काढून कानाला लावत म्हणाली, अनया, भावाला सांग की आम्ही सगळे त्यांना जॉईन करणार आहोत. मी नंतर तुला कॉल करते. आणि हो, आताच मेसेज पाठवला आहे ना, त्याकडे नीट लक्ष दे आणि जमलं तर त्यावर रिप्लाय नक्की दे. असं म्हणत इशिताने कॉल कट केला. तेवढ्यात जान्हवी खन्ना इशिताला विचारते, इशिता, तुमचं दोघांचं काही बोलणं झालं का? इतक्या लवकर ते कसे काय तयार झाले? मी त्यांना चांगलंच ओळखते. ते इतक्या पटकन मान्य करणारे नाहीत. नक्कीच तुमच्यात काहीतरी झाले. सांग, काय झाले? जान्हवीच्या प्रश्नांवर इशिताला काय उत्तर द्यावं हेच कळत नव्हतं, कारण मोहन खन्नानी आधीच तिला वचन घेतलं होतं की ही गोष्ट जान्हवीला आत्ताच सांगायची नाही. म्हणून इशिता हसत म्हणते, मम्मी, तुम्ही काय बोलताय? माझं आणि पप्पांचं काहीही खास बोलणं झालेलं नाही. मला फक्त एवढंच वाटतं की तुम्हा दोघांना वेगळं पाहिलं की मला बरं वाटत नाही. मला माहीत आहे की तुम्ही आता त्यांच्यासोबत राहू इच्छित नाही, पण पाहिलं ना, त्यांनी नकार दिला नाही. कदाचित ते थोडे बदलले असतील. तुम्हाला नाही वाटत का की तुम्ही त्यांच्यासोबत थोडा वेळ घालवायला हवा? इशिताचं बोलणं ऐकत जानकी खन्ना जी सगळं शांतपणे ऐकत होती, जान्हवीला म्हणते, हो ग बाळा, इशिता अगदी बरोबर बोलते. मोहनला जायचंच नसलं अस न नसल असल तर तो सरळ नकार दिला असता, पण त्याने तसं केलं नाही म्हणजे त्यालाही जायचंय. म्हणून तूही तिचं ऐक आणि मोहनसोबत जा. प्रत्येक वेळी भांडण होईलच असं नाही. कदाचित तुला जाणवलं नसेल, पण मला जाणवतंय बऱ्याच दिवसांपासून तुमच्यात भांडण होत नाहीये. इतकंच नाही तर तुम्ही दोघं एकत्र बसून जेवायलाही लागलात, नाही तर कायम टोमणे मारायचात. मला वाटतंय तो कुठेतरी बदलतोय. कदाचित कबीर आणि इशिता जसं कायम एकमेकांची साथ देतात तसं त्यालाही करायला हवं याची जाणीव त्याला झाली असावी. म्हणून बाकी सगळं बाजूला ठेव आणि आपल्या नवऱ्यासोबत थोडा वेळ थोडा वेळ घालव. मला फक्त माझं कुटुंब आनंदी दिसावं असं वाटतं. तुम्ही दोघं एकत्र आनंदात राहा, नाहीतर स्पष्ट निर्णय घेऊन वेगळे व्हा.
जानकीचं बोलणं ऐकून जान्हवीला देखील कुठेतरी ते योग्यच वाटलं. तर इकडे इशिता हसत तिथून निघून गेली. काही वेळाने ती आपल्या खोलीत आली तेव्हा तिनं पाहिलं की कबीरचा फोनवर मेसेज आला होता. कबीरनं लिहिलं होतं, दोन तासांनी ड्रायव्हर तुला घ्यायला येईल. हे वाचून इशिता गोंधळून गेली, कारण शॉपिंगला तर संध्याकाळी जायचं ठरलं होतं, मग कबीर तिला आत्ता का आत्ता का बोलवते? म्हणून तिने लगेच मेसेजला उत्तर दिलं, पण दोन तासांनी का? आपण तर संध्याकाळी जाणार होतो ना? मग अशा परिस्थितीत आता आपलं जाणं योग्य ठरणार नाही. तुम्हीच तर सांगितलं होतं की तुमची मीटिंग आहे, तुम्हाला ती मीटिंग अटेंड करायची आहे. इतकं बोलून इशिताने तो मेसेज पाठवला. त्यानंतर ती कपाटाजवळ जाऊन आज घालायचे कपडे पाहू लागली. तिच्याकडे बहुतांश सगळीच भारतीय कपड्यांचीच निवड होती. तेवढ्यात तिला आठवलं की कबीरने तिला एक वेस्टर्न ड्रेस भेट म्हणून दिला होता, जो तिने अजूनपर्यंत घातलाच नव्हता. तो ड्रेस खास तिच्यासाठी कबीर घेऊन आला होता. हे आठवताच इशिताने पटकन तो बॅग बाहेर काढला. बघते तो ड्रेस तसाच नीट ठेवलेला होता, जसा कबीर तो घेऊन आला होता. तो पाहून नकळत तिच्या ओठांवर हसू उमटलं. आज ती तोच ड्रेस घालणार होती जो कबीरने तिच्यासाठी निवडला होता. पण त्याच बॅगेत तिला आणखी एक कपडा दिसला, एक सुंदर साडी. वेस्टर्न ड्रेससोबत साडी कोण ठेवतं हे तिला काही केल्या समजेना, कारण कबीरला कपड्यांची फारशी जाण नव्हती हे तिला माहिती होतं. तिला हेही माहिती होतं की वेस्टर्न ड्रेस कबीरने अनयासोबत जाऊन घेतला होता, तेही आत्याच्या सांगण्यावरून. इशिताने वेस्टर्न ड्रेस बेडवर ठेवला आणि हातात असलेली साडी नीट पाहू लागली. ती साडी खूपच सुंदर होती, इतकी की तिचं मन वेस्टर्न ड्रेस सोडून साडी घालायला लागलं. कुठेतरी तिच्या मनात हे पक्कं झालं होतं की ही साडी नक्कीच कबीरने स्वतः निवडलेली असावी. कदाचित म्हणूनच त्याने याबद्दल तिला काहीच सांगितलं नव्हतं. हे सगळं विचारात घेऊन इशिता कपडे बदलायला चेंजिंग रूममध्ये गेली. थोड्या वेळाने साडी नेसून ती बाहेर आली. आरशात पाहताना तिच्या चेहऱ्यावर वेगळंच तेज दिसत होतं. तिने अजून कोणताही मेकअप केला नव्हता. टेबलवर ठेवलेल्या बांगड्या तिने हातात घातल्या आणि हळूहळू स्वतःला सोळा शृंगारात सजवू लागली.
आज ती मनमोकळेपणाने आपल्या भांगात कुंकू भरत होती. आधी ती नेहमी अगदी थोडंसंच कुंकू लावायची, कारण कबीर तिला नेहमी सांगायचा की बाहेर जाताना कुंकू झाकून ठेवायचं, जेणेकरून कुणालाही आपण लग्न झालेले आहोत असं वाटू नये, कुणीही तिच्या नवऱ्याबद्दल चौकशी करू नये, ही त्याची इच्छा असायची. आज मात्र इशिताने पूर्ण सोळा शृंगार केला होता. तेवढ्यात तिच्या फोनवर कबीरचा कॉल आला. तिने पटकन फोन उचलला. फोनवरून कबीर हसत म्हणाला, काय बातमी आहे? आज माझी बायको फारच छान तयार होताना दिसते. कबीरचा आवाज ऐकून इशिता चकित झाली. त्याला कसं कळलं की ती तयार होत आहे हे तिला समजेना. रागात ती म्हणाली, याचा अर्थ काय? तुम्हाला कसं कळलं मी तयार होते ते? तुम्ही खोलीत C C T V camera लावला आहे का? असं कोण करतं? खोलीत कॅमेरा लावतं का कोणी? इशिताचं बोलणं ऐकून कबीर हसत म्हणाला, डार्लिंग, तसं बघायला गेलं तर आपण कपडे खोलीत बदलत नाहीत, पण आपण एकत्र राहतो. त्यामुळे मला थोडी शंका होती की तू काही खोड्या काढशील, म्हणून मी एक छोटासा कॅमेरा लावला होता. पण आता काळजी करू नकोस, मी तो काढून टाकणार आहे. आता मला कुठलंच टेन्शन नाही. थोडं थांबून तो पुढे म्हणाला, मी तुला फोन करणारच होतो, कारण तू तयार होताना दिसत होतीस. खरं सांगायचं तर तू खूपच सुंदर दिसतेस. आता मी विचार करतोय, तू समोर आलीस तर माझं काय अवस्था होईल. कबीरचं फ्लर्टिंग पाहून इशिता कपाळावर हात मारत म्हणाली, तुम्ही खरंच पूर्ण मजनू झालात. दूर असतानाही फ्लर्ट करणं काही सोडत नाही. मी नंतर बोलते, आता मी तयार होते. ती फोन ठेवणार इतक्यात कबीर पुन्हा पुन्हा म्हणाला, अरे ऐक ना, ड्रायव्हर घराबाहेर उभा आहे. कुठलाही प्रश्न न विचारता गाडीत बस, डायरेक्टर ऑफिस डायरेक्ट ऑफिसला ये. आपण संध्याकाळी बाहेर जाणारच आहोत, पण मला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे, म्हणून आधी ऑफिसला ये. इतकं बोलून कबीरने फोन ठेवला. फोन कट झाल्यावर इशिता विचारात पडली. आता अचानक ऑफिसला का बोलावलं असेल? काही बोलायचंच असेल तर फोनवरही बोलता आलं असतं. पण जास्त विचार न करता तिने खांदे उडवले आणि उरलेली तयारी पूर्ण केली. अर्ध्या तासात ती पूर्णपणे तयार झाली आणि लगेच घराबाहेर पडली. हॉलमध्ये जानकी खन्ना बसल्या होत्या. इशिताला पाहताच त्यांनी तिची नजर काढत म्हटलं, माझी गोड मुलगी, आज तर खूप कमालीची सुंदर दिसतेस. आज जर आज तर मला खात्री आहे की माझा नातू कबीर तुझ्यावर पुन्हा प्रेमात पडेल. दादींचं बोलणं ऐकून इशिताचा चेहरा लाजेने लाल झाला. या घरात सगळेच खूप मोकळ्या मनाचे होते. कोणीही काहीही बोललं तरी कुणाला संकोच वाटत नसे. प्रेम, रोमांस याबद्दलही सगळे मोकळेपणाने बोलत. त्यामुळे इशिताही हळूहळू तशीच बिनधास्त होत चालली होती. ती हसत दादींना म्हणाली, काळजी करू नका दादी, तुमच्या नातवाला मी मारणार नाही. फक्त एवढं करेन की तो आपोआप सुधारेल. तुम्हीच तर म्हणत होतात ना, तुम्हाला तुमचा नातू सुधारलेला पाहायचा आहे, तर आता पहा तो किती सुधारला आहे ते. इशिताचं बोलणं ऐकून जानकी खन्ना हसत म्हणाल्या, आता तू माझ्या नातवाला सुधारलंच आहेस तर मला पण पणतू पाहण्याची संधी दे. लवकरात लवकर आई बन, मग मला खरंच समाधान मिळेल. देवाकडे जायच्या आधी मला माझा पणतू पाहायचा आहे. हे ऐकताच इशिता त्यांच्या जवळ गेली. मागून त्यांना मिठी मारली आणि हसतच म्हणाली, दादी, अजून तुम्हाला तुमच्या नातवाचं लग्नही पाहायचं आहे, त्याची मुलंही पाहायची आहेत, म्हणून अशा गोष्टी बोलू नका. आणि हो, तुमच्या आनंदासाठी मी सगळं करू शकते, त्यामुळे निश्चिंत राहा. मी कुणालाही किंवा कशालाही माझ्या माणसांना इजा होऊ देणार नाही. आता मी निघते, कारण त्यांनी मला ऑफिसला बोलावलं आहे. असं म्हणत इशिताने जानकी खन्नांकडून आशीर्वाद घेतला आणि तिथून निघून गेली. काही तासांनी जेव्हा इशिता कंपनीत पोहोचली तेव्हा तिनं पाहिलंय की ऑफिसमधले सगळेच जण तिच्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होते. मागच्या वेळी जिच्यावर इशिता आरोप करणारी रिसेप्शनिस्ट होती, तीच आज हातात फुलांचा बुके घेऊन इशिताची वाट पाहत होती. तिने आनंदाने पुढे येत इशिताला बुके दिला. ते पाहून इशिता खूपच आनंदी झाली. तेवढ्यात कबीरचा असिस्टंटही तिच्या जवळ आला आणि हसत म्हणाला, भाऊजी चला, आज मी तुम्हाला सरांकडे घेऊन जातो. असिस्टंटच्या तोंडून भाऊजी हा शब्द ऐकून इशिता थोडी चकित झाली. ती म्हणाली, काय म्हणालात भाऊजी? या आधी तर तुम्ही मला नेहमी मॅडमच म्हणायचात. मी तुम्हाला माझ्या नावाने बोलावलं बोलायला सांगितलं होतं तेव्हाही तुम्हाला अडचण होती. इशिताचं बोलणं ऐकून असिस्टंटने हाताने केसावरून हात फिरवला आणि म्हणाला, खरं सांगायचं तर मला सुरुवातीपासूनच तुम्हाला भाऊजी म्हणायचं होतं, पण सर नेहमी नकार द्यायचे. ते म्हणायचे ती तुझी भाऊजई नाही, म्हणून नाईलाजाने मला मॅडम म्हणावं लागत होतं. पण आज मात्र मी मोकळेपणाने तुम्हाला भाऊजी म्हणू शकतो. जसं तुम्ही मयंकला तुमचा दीर मानता तसंच मलाही तुमचा दीर समजा आणि अजिबात काळजी करू नका. मी तुमचं पूर्ण संरक्षण करीन. त्यासाठी मला कबीर सरांच्या विरोधात जायचं पडलं तरी चालेल. असं म्हणत असिस्टंटने आपला हात पुढे केला. ते पाहून इशिता हसली आणि तिनेही आपला हात पुढे करत त्याच्या हातात हात दिला. त्यानंतर असिस्टंट तिला कबीरच्या केबिनकडे घेऊन गेला. इशिताचं सौंदर्य पाहून तिथे असलेले कर्मचारी तिच्याकडे लोभस नजरेने पाहत होते. ती आज जशी तयार होऊन आली होती त्यामुळे ती खूपच सुंदर आणि उठून दिसत होती. थोड्याच वेळात इशिता कबीरच्या केबिनमध्ये पोहोचली. तिने पाहिलंय की कबीर खिडकीजवळ उभा राहून बाहेर पाहत होता. असिस्टंट तिला आत सोडून निघून गेला होता. तेवढ्यात इशिता धावत जाऊन कबीरला मागून घट्ट मिठी मारते. कबीरला माहिती होतं की इशिता आली आहे, त्यामुळे तो काही वेळ तसाच थांबला आणि तिच्या उपस्थितीचा आनंद घेत उभा राहिला. थोड्या वेळाने तो तिच्याकडे वळला. तिला आपल्या मिठीत घेत म्हणाला, काय झालं आजकाल तुला जरा जास्तच जास्तच प्रेम उधळायला होतंय की तुझा कंट्रोल सुटतोय? हे ऐकताच इशिता पटकन त्याच्यापासून थोडी दूर झाली आणि म्हणाली, तुम्हीही ना कसंही बोलता, असं काही नाही. मी फक्त तुम्हाला मिठी मारली, कारण इतके दिवस तुम्ही मला दूर ठेवत होतात आणि आता जेव्हा मी तुमच्या जवळ येते तेव्हा मला खूप समाधान मिळतं. असं वाटतं की इथून कधीच जा जाऊ नये, फक्त तुमच्या मिठीत राहावं. इशिताचं बोलणं ऐकून कबीर हसत म्हणाला, असं आहे तर ठीक आहे, मग मी पुन्हा तुला नेहमी माझ्याजवळच ठेवेन आणि मी तुला वचन देतो की आयुष्यात तुझ्याशिवाय कुणावरही प्रेम करणार नाही, कुणाकडे पाहणारही नाही. पण त्या बदल्यात तुलाही माझ्याशी वचन द्यावं लागेल की माझ्याशिवाय कुठल्याही पुरुषाबद्दल तू विचारही करणार नाहीस.
कबीरचं बोलणं ऐकून इशिता हसत म्हणाली, मी तुम्हाला वचन देते, कधीकधी आपण वेगळे झालो तरी मी तुमच्याशिवाय कुणावरही प्रेम करणार नाही. हे माझं वचन आहे. हे ते ऐकून कबीर हसत म्हणाला, ठीक आहे, आता आरामात बस. तसंही आज तू जरा जास्तच हॉट दिसतेस. आधी केबिनचं ए सी चालू करतो, नाहीतर तुझी हॉटनेस पाहून मीच गरम होईन. कबीरच्या अशा फालतू बोलण्यावर इशिता त्याच्या छातीवर हलकासा मार देत होती आणि म्हणाली, तुमचं काहीच खरं नाही, मनात येईल ते बोलत राहता. आधी मला हे सांगा, तुम्ही मला इतक्या घाईत ऑफिसला का बोलावले? आपली तर संध्याकाळी बाहेर जाण्याची प्लॅनिंग होती आणि त्यामुळे मला इतक्या लवकर तयार होऊन यावं लागलं. हे ऐकून कबीर तिला आपल्या खुर्चीजवळ घेऊन गेला आणि तिला आपल्या मांडीवर बसवत हसत म्हणाला, आधी तू मला सांग, अशी कोणती गोष्ट आहे जी तू माझ्यापासून लपवत आहेस? कबीरचे हे बोलणं ऐकून इशिता गोंधळून म्हणाली, मी तुमच्यापासून काय लपवणार? मी तर तुम्हाला सगळं सांगितलं आहे. तेव्हा कबीरने एक दीर्घ श्वास घेत म्हणाला, नाही, तू सगळं सांगितलेलं नाहीस. अजूनही काहीतरी आहे जे तू माझ्यापासून लपवण्याचा प्रयत्न करतेस. ती गोष्ट आपल्या दोघांमधली नाही, पण ती कुणा तिसऱ्याशी संबंधित आहे. आज नाश्त्याच्या वेळी मी लक्षात घेतलं, तू फक्त एकदाच पप्पा म्हणालीस आणि पप्पा लगेच आईसोबत जायला तयार झाले. हे कसं शक्य आहे? माझ्या माहितीनुसार ते या विषयावर मोठा गोंधळ घालतात. म्हणूनच मला जाणून घ्यायचं आहे की नेमकं झालं काय, आणि जर तू मला खोटं बोललीस तर तू कल्पनाही करू शकणार नाहीस की मी तुझ्यावर किती रागावेन. हो, जाईन मी, पण एक लक्षात ठेव, मी जर एकदा रागावलो ना तर तू कितीही प्रयत्न केलेस तरी मला म्हणू शकणार नाहीस. कबीरचे हे शब्द ऐकून इशिता घाबरली. कबीर रागावलेला तिला अजिबात पाहायचा नव्हता, कारण तिला माहिती होतं कबीर एकदा नाराज झाला की त्याला समजावणं म्हणजे स्वतःच्या जीवाशी खेळ करण्यासारखं असतं. हे सगळं मनात विचार करत इशिता कबीरकडे पाहत म्हणाली, तुम्ही जेव्हा अंडरग्राऊंड मिशनवर गेला होता तेव्हा एक दिवस मी पूर्ण वेळ खोलीतच बसून होते. ज्या दिवशी मी ती डायरी वाचली त्या दिवशी माझा मूड खूप खराब होता. मला काहीच समजत नव्हतं की काय करावं. त्यामुळे मी दिवसभर खोलीतच राहिले. तेवढ्यात बाबा मला भेटायला आले. त्यांनी विचारलं तेव्हा मी खोटं सांगितलं की मला डोकं दुखत आहे.
म्हणून मी बाहेर येऊ शकत नाही. हे ऐकून त्यांना खूप वाईट वाटलं, कारण त्यांना माहीत आहे की माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी बहुतेक वेळा तुमच्याशीच बोलते. त्यांनी काहीच न बोलता माझ्याजवळ येऊन माझ्या डोक्यावर हात ठेवत हलकी मालिश केली. तेव्हा मी त्यांना एक प्रश्न विचारला. इतकं बोलून इशिता थांबली आणि कबीरकडे पाहू लागली. कबीर गंभीर स्वरात म्हणाला, काय प्रश्न विचारलास? इशिता हलकसं हसत म्हणाली, मी त्यांना विचारलं की एवढं सगळं होत असताना तुम्ही इतके चांगले असतानाही तुम्ही असं वागता का? मला माहीत आहे की तुम्ही सगळ्यांच्या नजरेत वाईट दिसायचा प्रयत्न करता, पण मनाने तसे नाही. तेव्हा मुला तुम्हाला माहिती आहे त्यांनी काय उत्तर दिलं? कबीर शांतपणे तिचं बोलणं ऐकत होता. ते म्हणाले की ते असं यासाठी करतात कारण त्यांना त्यांच्या पत्नीने म्हणजेच मम्मीने आयुष्यात मोठी उंची गाठावी असं वाटतं. जेव्हा मम्मीने स्वतःचा व्यवसाय सुरू केला होता तेव्हा त्या दोघांमध्ये खूप प्रेम होतं, पण त्या प्रेमामुळे मम्मी आपल्या कामाकडे नीट लक्ष देत नव्हत्या. त्यांनी अनेक मोठे कॉन्ट्रॅक्ट सोडून दिले होते. ते पाहून बाबांना खूप राग आला, म्हणून त्यांनी मुद्दाम असं वागायला सुरुवात केली की मम्मींना वाटावं की बाबा आता त्यांच्यावर प्रेम करत नाहीत. त्यानंतर बाबा असं दाखवू लागले की ते मम्मीच्या यशाचा हेवा करतात. त्यामुळे मम्मी बाबांना ज जळवण्यासाठीच अधिक मेहनतीने काम करू लागल्या. इशिता पुढे म्हणाली, मम्मी गेल्या तीन वर्षांपासून एका मोठ्या कॉन्ट्रॅक्टसाठी प्रयत्न करत आहेत. त्यांनी त्यासाठी खूप मेहनत घेतली आहे. आता तो कॉन्ट्रॅक्ट पुढच्या एका महिन्यात मिळण्याची शक्यता आहे, पण यावेळी जर तो मिळाला नाही तर मोठी अडचण निर्माण होईल. बाबांना फक्त एवढंच वाटतं की यावेळी मम्मींना तो कॉन्ट्रॅक्ट मिळावा. एकदा तो मिळाला की बाबा सगळ्यांसमोर सत्य सांगणार आहेत. इतकं बोलून इशिता पुन्हा थांबली आणि कबीरकडे पाहू लागली. कबीर अजूनही शांतपणे तिचं बोलणं ऐकत होता. इशिता पुन्हा म्हणाली, माझं म्हणणं एवढंच आहे की मम्मी ज्या कॉन्ट्रॅक्टवर तीन वर्ष मेहनत करत होत्या त्यात वारंवार काही ना काही चूक होत आहे होती. हे पाहून बाबांनी जाणीवपूर्वक मम्मीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून रागाच्या भरात तरी मम्मी आपल्या कामावर पूर्ण लक्ष देतील. आणि तसंच झालं. बाबा दूर राहू लागल्यावर मम्मीनी स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी सगळं काही पणाला लावलं. बाबांना पूर्ण विश्वास आहे की यावेळी मम्मींना यश नक्की मिळेल.
पण याच सगळ्यांमुळे बाबा तुमच्या मयंक, अनया, आजी आणि मम्मीच्या नजरेत वाईट ठरले. जेव्हा मी त्यांना पहिल्यांदा पाहिलं होतं तेव्हा मला लगेच वाटलं होतं की ते मनाने वाईट नाहीत. मी पहिल्यांदा त्यांना बाबा म्हटलं तेव्हा त्यांनी मला थांबवलंही नव्हतं. त्यांना फक्त हे पाहायचं होतं की मी तुमच्यासाठी योग्य आहे की नाही. आणि कोणतेही आई वडील हेच पाहणार ना की त्यांच्या मुलाच्या आयुष्यात आलेली मुलं खरंच त्याच्यासोबत आयुष्यभर साथ देतील की नाही. कारण कोणतेही आई वडील आपल्या मुलाला पुढे जाऊ वेदना सहन करताना पाहू इच्छित नाही. उद्या जेव्हा आपल्या मुलांच्या आयुष्यात असं काही घडेल तेव्हा तुम्हीसुद्धा हे जाणून घ्यायचा प्रयत्न करणार नाही का की तुमचं मूल ज्याच्यावर प्रेम करतं ती व्यक्ती खरंच त्याचं आयुष्यभर साथ देऊ शकेल का? इशिताचं बोलणं ऐकून कबीर काही क्षण शांतपणे तिच्याकडे पाहत राहिला. मग त्याने एक खोल खोल श्वास घेतला आणि म्हणाला, म्हणजे तू असं म्हणतेस की बाबांनी जे काही केलं ते सगळं फक्त नाटक होतं. त्यांनी मुद्दाम आमच्यासमोर वाईट बनायचं ठरवलं, पण आतून ते सगळ्यांना सपोर्ट करत होते. जर असंच होतं तर मग ते मला बदनाम का करत होते? मोठमोठ्या कंपन्यांशी हात मिळवणी करून माझ्या कंपनीला खाली खेचायचा प्रयत्न का करत होते? तुला वाटतं मला हे सगळं माहीत नाही? कबीरच्या शब्दांवर इशिता गोंधळून म्हणाली, मला माहीत नाही तुम्ही नेमकं कशाबद्दल बोलत आहात, पण मला एवढं नक्की माहीत आहे की बाबांनी काही चुकीचं केलेलं नाही. जर त्यांनी खरंच काही चुकीचं केलं असतं तर आत्तापर्यंत ते कधीच लपून राहिलं नसतं. तुम्ही इतके शक्तिशाली आहात की तुमच्या तोडीचं अजून कोणीही व्यवसायात उभं राहिलेलं नाही. मग बाबा तुमच्याशी असं का वागतील? मला एवढंच वाटतं की ते जसेही असतील मनाने खूप चांगले आहेत. त्यांना फक्त एक संधी मिळायला हवी. त्यांनी कोणताही गुन्हा केलेला नाही आहे. त्यांची चूक जर असेलच तर ती फक्त मम्मीबरोबरच्या नात्यात आहे. आपण मुलं म्हणून त्यांच्यावर रागवण्याचा हक्क नाही, कारण त्यांनी तुमच्यासाठी, तुमच्या आयुष्यासाठी खूप काही केलं आहे. केलं असेल कदाचित लहानपणीच, पण केलं तर आहे ना. तर आजचा भाग इथे संपतोय. पुढील भाग नक्की पहा.